AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यास.
चिंचपाडा ऐरोली येथे गणेश कृपा ओनर्स वेल्फेअर असोसिएशनचा भव्य उद्घाटन समारंभ शिवसेना उपनेते माननीय विजयजी चौगले यांच्या हस्ते संपन्न झाला. मोठ्या उत्साहात आणि शिस्तबद्ध वातावरणात हा सोहळा पार पडला. कार्यक्रमावेळी अमित चौगले, शुभम चौगले, अमित चौगले, लक्ष्मण भेरे, राजेंद्र भोसले, शिवशंकर सिंह, रमेश जगदाळे, शाहीर यांनी प्रमुख उपस्थिती लावून उद्घाटनाला ऐतिहासिक रंग भरला. या आयोजनाची सूत्रे असोसिएशनचे नवनिर्वाचित अध्यक्ष महेंद्र उगले यांनी समर्थपणे हाती घेतली. त्यांना उपाध्यक्ष बापू देशमुख, दिलीप मुळीक, सचिव लक्ष्मण गंधाले आणि खजिनदार महेश सावंत यांनी उत्तम सहकार्य दिले. तसेच महिला आणि युवा सेना कमिटीतील निखिल देशमुख, अक्षय मराठे तसेच कमिटीतील सर्व मान्यवर सदस्यांनीही कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मोलाचे योगदान दिले.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.